तर आज आपण आपल्या आजच्या एपिसोडमध्ये बघू शकता की काही ठिकाणी आम्ही चर्चा केली की ओबीसी आणि मराठा बांधव यांचं जे ध्रुवीकरण सुरू आहे, तर बऱ्याच ठिकाणाहून असं म्हणणं आलंय की निवडणुकीच्या जवळजवळ तापलेला आरक्षणाचा मुद्दा आणि लागलेल्या निवडणुका याचा कुठेतरी संबंध आहे. इथं सगळ्यात महत्वाचं बोलायचं झालं, भाजपचे जे उमेदवार आहेत पंकजा मुंडे, पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते आणि त्यांचे मतदार ज्या पोटतिडकीनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपल्या निवडणुकीचा जो भाजीपाला सोबत आहे, त्याच्यामध्ये माझं एक मराठा समाजाला पण सांगणं आहे आणि ओबीसी समाजाला पण सांगणं आहे की ज्या पंकजा मुंडे यांनी मराठा समाजाला विरोध करून किंवा मराठा समाज विरोधी वक्तव्य करून ओबीसींना मत मागण्याची जी टेक्निक अवलंबलेली आहे, त्या टेक्निकमध्ये सगळ्यात महत्वाचं पंकजा मुंडे यांच्याकडं सर्वाधिक मराठा आमदार आणि मराठा नेते बघताना दिसत आहेत. माझं मत ओबीसी मतदारांना आव्हान आहे, ओबीसी मतदार हो, तुम्ही भाजपला मतदान करण्याच्या तयारीत आहेत, तुम्ही एक ऑप्शन म्हणजे पर्याय म्हणून त्यांच्या विरोधात मतदान करणार आहेत. तर हे मतदान करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की पंकजा मुंडेंनी माजलगाव मतदारसंघामध्ये प्रकाश सोळंके ठेवलेले आहेत, त्याचसोबत रमेश साळसकर आहेत आणि बरेच म्हणजे मराठा आमदार असतील, मराठा नेते असतील, आज सध्या घडीला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून फिरताना दिसत आहेत. या सगळ्या गोष्टी घडत असताना त्यांनी त्या मतदारसंघामध्ये जर खरंच मराठा विरोधी ऍक्शन घेत असतील तर मराठा जे आमदार आहेत किंवा प्रतिनिधी आहेत त्यांच्या हातात निवडणुकीची सूत्र का दिली नाही? ओबीसी नेत्यांच्या हातात किंवा इतर समाजाच्या हातात ते प्रतिनिधित्व किंवा निवडणुकीची प्रचार यंत्रणा का दिली नाही? दुसरं, मराठा समाजातील बरेच नेते की जे बजरंग बाप्पा यांच्यासोबत काम करत आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाज, मुस्लिम समाज आणि इतर SC आणि इतर छोटा मोठा समाज हा आमच्या सोबत आहे आणि वंचित बहुजन आघाडीने ज्यावेळेस निवडणुकीत फॉर्म भरेल त्यानंतर मतांचं विभाजन होईल असं काही प्रस्थापित पक्षांचे दलाल आणि मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
याच्यावर असं एक मत आहे की मराठा समाज जर खरंच एक असेल तर त्यांनी आधी बीड जिल्ह्यातले पंकजा मुंडे यांच्या दावणीला बांधलेले जेवढे मराठा प्रस्थापित नेते आहेत त्यांना जागेवर आणून दाखवावं आणि त्यानंतर मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, सर्व जे काही समाज तुम्हाला वाटते की मतविभाजन होऊ नये, आमच्यासोबत यावेत असं वाटतंय, त्यांनी अगोदर आपल्या समाजातील नेत्यांना एक करावं आणि त्यानंतर इतर समाजाकडून अपेक्षा ठेवावं की हे समाज मतविभाजन होऊ नये म्हणून आमच्यासोबत यावे. दुसरा प्रश्न राहिला की अशोक हिंगे पाटील यांच्या मार्फत जर निवडणूक लढविली गेली तर मतांचं विभाजन होईल. माझं शरद पवार गटाच्या बाजूने झुकलेल्या जातीवंत मतदारांना आव्हान आहे की उद्या समजा शरद पवार आणि उद्धव ठाकरे निवडणूक जिंकून 400 पारचा नारा जर देत भाजपकडे गेले तर इथले तुमचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे ह्या पक्षाच्या विरोधात जातील का? जर ते जात नसतील तर इथं पुन्हा एकदा मतदारांची फसवणूक करून घ्यायला इथले मतदार आणि जनता रिकामी नाही. त्यामुळे कुणाचं विभाजन होतंय आणि कुणाची शक्ती वाढते याच्यापेक्षा मतदानाचं खरं अस्तित्व काय हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि ही निवडणूक विश्वासपात्र नेतृत्व, विश्वासपात्र पक्ष आणि विश्वासपात्र नेत्यांच्या भोवती आधारलेली निवडणूक आहे. त्यामुळे इतरांनी पारंपरिक मतदारांना आमचीच परंपरा, आमचेच गुलाम समजून त्यांच्याकडे बघण्याची जी कला आहे ती कला सोडून द्यावी आणि आपल्या ज्या मालकानं आपल्याला झुकलंय त्या मालकाची कुशाल चाकरी करावी. जय भीम.